तो काळ असा होता की सरकारकडे पैसे नव्हते, सरकारची तिजोरी खडखडाट होता, त्यामुळं वाईट परिस्थिती होती.
रक्त खर्च.
सरकारी कर्मचाऱ्यांनी आम्हाला फार मोठी साथ दिली, त्यामुळं आम्ही बऱ्याच गोष्टी करू शकलो. आणि राज्य त्यावेळी म्हणजे तुटीचा अर्थसंकल्प असायचा, पण मी दोन हजार चार साली परिस्थिती आमची एवढी सुधारलेली होती आम्ही की मी पैठणच्या विधानसभेच्या सभेत जाहीर सभेत सांगितलं की पुढचा अर्थसंकल्प मी मांडेन तो सरप्लस बजेट असेल.
हो.
तर लोकांना विश्वास वाटला नाही, पण पाच, सहा, सात, आठ हे सगळे सरप्लस अर्थसंकल्प मांडले. आणि पहिल्यांदा नव्याण्णव ते चार मंत्री येताना माझ्याकडे सांगत यायचं, जयंतराव मला माझ्या बजेटला कट लावू नका हां. पण चार सालानंतर मी मंत्र्यांना फोन करून सांगायचो की तुमचे एवढे पैसे खर्च झाले नाहीत, लवकर खर्च करा. आणि आम्ही सिस्टीम घातली, दर क्वार्टरली मंत्र्या त्या विभागाने किती पैसे खर्च करायचे.
बरं.
ते खर्च नाही झाले तर मी फोन करायचो मंत्र्यांना किंवा त्यांच्या सेक्रेटरीना फोन करायचो आणि सांगायचो त्या विभागाच्या, हे पैसे मग आम्ही डायव्हर्ट करू म्हणून. त्यामुळं बऱ्याच नव्या नव्या गोष्टी आम्ही त्यावेळी केल्या, त्यामुळं राज्य एकदम दुरुस्त झालं.